नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ऊस जमिनीतून मोठ्या प्रमाणावर अन्नद्रव्य शोषतो हे तर आपल्याला माहितीच आहे, त्यामुळे त्याला खतंसुद्धा भरपूर प्रमाणात लागतात. पण सारखंच जर आपण ऊसाचं पीक घेतलं तर जमिनीचं आरोग्य धोक्यात येतं. म्हणजे काय होतं तर माती कडक बनत जाते, तिच्यातले पोषक घटक, सेंद्रिय कर्ब, सूक्ष्मजीव कमी व्हायला लागतात. यामुळे काय फरक पडतो तर माती कोणत्याच पिकाला अन्नद्रव्य पुरवू शकत नाही आणि आपल्याला नेहमी रासायनिक खतांवर अवलंबून राहावं लागतं आणि यामुळे आपलाच खर्च वाढतो आणि मातीचं जे नुकसान होतं ते भरून निघणं अवघड होत जातं. त्यामुळे मातीतील अन्नद्रव्य वाढवण्यासाठी, सुपीकता वाढवण्यासाठी ऊसाच्या तोडणीनंतर मातीमध्ये काय करायचं हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आता ऊसाच्या तोडणीचा हंगामही संपत आलाय. ऊस तोडणीनंतर जमिनीचं आरोग्य कसं जपायचं त्यांचे एक एक टप्पे आपण समजून घेऊयात. पहिला आहे pachat vyvsthapan. ऊस कापल्यानंतर त्याचं पाचट जाळून न टाकता ते शेतातच पसरून त्याचं आच्छादन करायचं आहे. एका हंगामात हेक्टरी आठ ते दहा टन पाचट निघतं. ते पाचट जर आपण कुजवलं तर मातीला भरपूर प्रमाणात सेंद्रिय कर्ब सोबतच महत्त्वाचे अन्न घटकही मिळतात. मग ते कुजवायचे कसे तर हेक्टरी ऐंशी किलो युरिया, शंभर किलो सिंगल सुपर फॉस्फेट आणि दोन पूर्णांक पाच लिटर पाचट कुजवणारे द्रवरूप जीवाणू वापरायचे आहे. त्यामुळे पाचट लवकर कुजतं. यानंतर येतो दुसरा टप्पा, तो म्हणजे सेंद्रिय खतांचा. पाचट चांगल्या प्रकारे जमिनीमध्ये कुजलं की पुढच्या पिकांची नांगरणी करताना सेंद्रिय खतांचा वापर करायचा. यामध्ये शेणखत एकरी दहा टन किंवा कंपोस्ट किंवा गांडूळ खत किंवा कोंबडी खत किंवा कारखान्यांची मळी ही खतं एकरी दोन टन प्रति एकर या प्रमाणात वापरायचे. तर भुईमुग पेंड, निंबोळी पेंड, एरंड पेंड, तिळाची पेंड, कापूस बी पेंड आणि कडधान्य पेंड या रासायनिक खतांमध्ये मिसळून जमिनीत पसराव्यात. यामुळे काय होतं, मातीचं आरोग्य तर सुधारतच पण सोबत रासायनिक खतांची गरज सुद्धा कमी होते. सेंद्रिय खतानंतर येतो तिसरा टप्पा, तो म्हणजे हिरवळीच्या खतांचा. ऊसाच्या तोडणीनंतर मोठ्या बांधणीपूर्वी हिरवळीच्या खतांची लागवड जास्त फायदेशीर ठरते. दोन हंगामांमध्ये हिरवळीचं पीक घेऊन दीड महिन्यानंतर त्यांना शेतात पुन्हा गाडायचंय. ताग आणि धैचा हे तर आपल्याला ओळखीतलेच आहेत, पण तुम्हाला हे माहिती आहे का की हरभरा, सोयाबीन, गवार, चवळी, उडीद, लसूण घास, करंज, अंजन आणि गिरीपुष्प ही पिकं सुद्धा आपण हिरवळीची खतं म्हणून लावू शकतो. हिरवळीच्या पिकांमुळे समस्या असलेल्या जमिनीचा सामू कमी होतो आणि जमिनीतील अन्नद्रव्य वाढवतो. आणि तुम्हाला हे माहिती आहे का की या हिरवळीच्या खतांमुळे तणांचं नियंत्रण करणं सुद्धा शक्य होतं. हिरवळीच्या पिकांद्वारे वाढीच्या अवस्थेत आणि कुजण्याच्या प्रक्रियेत फेनॉल्स, फ्लॅव्होनॉइड्स, टेरपिनॉइड्स आणि सेंद्रिय आम्ल अशी रसायने जमिनीत सोडली जातात. त्यामुळे तण नियंत्रण चांगल्या प्रकारे होतं. हिरवळीच्या खतांना जमिनीत गाडल्यानंतर येतो चौथा टप्पा, तो म्हणजे आपण पुढचं जे पीक घेणार आहोत, सहसा ऊसच घेणार असलो तरी त्यामध्ये जैविक खतांचा वापर करायचा. जैविक खतं जिवंत सूक्ष्मजीवांपासून तयार केलेली असतात, जसं रायझोबियम, ॲझेटोबॅक्टर आणि ॲझोस्पिरिलियम यांसारखे जीवाणू हवेतल्या नत्राचं स्थिरीकरण करून पिकांना उपलब्ध करून देतात.
रासायनिक खतांच्या एक ते दोन आठवड्यानंतर शेतामध्ये एकरी एक लिटर जैविक खते दोनशे लिटर पाणी या प्रमाणात मिसळून जमिनीत फवारायचं आहे. ऊसामध्ये जैविक खतांचा वापर, त्यांचे प्रकार हे सर्व जाणून घेण्यासाठी आमचा आधीचा व्हिडिओ नक्की बघा. एकंदर pachat vyvsthapan, सेंद्रिय खतं, हिरवळीची खतं आणि जैविक खतं या सगळ्यांमुळे ऊसासारख्या आणि खत शोषणाऱ्या पिकाची सतत लागवड करूनही तुम्ही पिकाची सुपीकता जपू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.